Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Manopubbhaṅgamā dhammā manoseṭṭhā manomayā. Manasā cehi paduṭṭhena bhāsati vā karoti vā. Tato namadukkhamanaveti cakkavāvahato padaṃ. मन सर्व धर्माचे प्रमुख आहे. मनच त्याचे शासक आहे आणि सर्व मनोमय आहे. जो कोणी कलुषित मनाने बोलतो किंवा काम करतो, त्याच्या मागे गाडी ओढणाऱ्या बैलाच्या पायाच्या मागोमाग जशी त्या गाडीची चाके जातात, तसे दुःख जात असते. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या त्यागाला व विचाराला प्रथम त्रिवार वंदन करते. भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या कार्याला वंदन करते. संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्याही धम्मकार्याला वंदन करते. तसेच संस्थेचे राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार आदरणीय बाळासाहेबजी तथा प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या सामाजिक, राजकीय व धार्मिक कार्याला वंदन करते. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका सर्वांना माझा मानाचा, स्वाभिमानाचा जय भीम. मी ज्योती कुंटे, भारतीय बौद्ध महासभा नांदेड उत्तरची जिल्हा सरचिटणीस, केंद्रीय शिक्षिका तथा बौद्धाचार्य आहे. आज धम्म, अधम्म, सद्धम्म हा विषय मी आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. धम्म, अधम्म आणि सदधम्म. धम्म हा विषय भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धाचा धम्म सहज समजून यावा यासाठी तो तीन भागामध्ये विभाजन करून सांगितलेला आहे आणि अगदी सरळ आणि सोप्या भाषेमध्ये बाबासाहेबांनी तो तिथे मांडलेला आहे. आता धम्म म्हणजे काय? आता जीवन सुचिता राखणे म्हणजे धम्म.
शारीरिक, मानसिक व वाचिक या तीन प्रकारे जीवन सुचिता राखली जाते. म्हणजे आपण शरीराने, मनाने आणि आपल्या वाचेने कसं असलं पाहिजे? निर्मळ असलं पाहिजे. आता देहसुचिता, व्यक्तीने हिंसा, चोरी, व्यभिचार यापासून अलिप्त राहिलं पाहिजे. म्हणजे आपल्या ह्या देहाने, आपल्या ह्या शरीराने आपण वाईट कर्म करू नये, कुठलेही वाईट काम करू नये. जसं व्यभिचार आहे, कुणाची चोरी आहे, कुणाला मारणं, कुणाचं काहीतरी चुगली, चहाडी अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या शरीराने करतो, तर त्या आपण करण्यापासून परावृत्त असलं पाहिजे. हे वाईट काय याचं देहाचं देहसूचिता म्हणजे शरीराने आपण कुठलंही वाईट काम करायचं नाही. हे आहे या प्रत्येक गोष्टी वाईट कामापासून आपण नेहमी अलिप्त राहिलं पाहिजे, वाईट गोष्ट करायच्या नाही. आता वाकसुचिता, असत्य बोलणे, निंदा करणे, चहाडी करणे, व्यर्थ बडबड करणे, नको तिथे नको ते बोलणे हे वाचेचे अकुशल कर्म आहेत. माणसाने नेहमी कुशल कर्म केले पाहिजे. कायेने, वाचेने आणि मनाने आपण नेहमी कुशल कर्म केले पाहिजे, वाईट कर्म करू नये. कारण असत्य, जो माणूस असत्य बोलतो त्याला कुठेही कवडीचीही काय नसते, बिलकुल त्याला कुठेही इज्जत नसते, मान नसतो, मर्यादा नसते त्याची कुठेही. कारण एक वेळेस जर खोटं बोललं तर आपल्याला हजार वेळेस खोटं बोलावं लागतं. त्याच्यासाठी एक माणसाने लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कधीही सत्यच बोललं पाहिजे आणि सत्यच वागलं पाहिजे, कारण सत्याचाच केव्हाही विजय असतो. खोटं हे तात्पुरतं लोकांना चांगलं वाटतं, पण तो शेवटी एक दिवस असा येतो की सत्यच जिंकत असतं. म्हणून माणसाने नेहमी सत्य बोललं पाहिजे, कुणाची निंदा केली नाही पाहिजे, कुणाची चहाडीसुद्धा केली नाही पाहिजे आणि व्यर्थ बडबड करण्यात आपला वेळ वाया घालवू नये आणि नको तेथे नको ते कधीही बोलायचं नाही. आणि आपण आपल्या वाचेने काय केलं पाहिजे? नेहमी कुशल कर्म केले पाहिजे. तर माणसाने नेहमी कुशल कर्मच केले पाहिजे. माणसाने माणसासोबत माणसासारखं वागलं पाहिजे. हाच आपल्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. आता मनसुचिता, द्वेष, क्रोध, लोभ व दुसऱ्यांबद्दल नेहमी दुष्ट विचार ठेवणे या अकुशल कर्मापासून अलिप्त राहिलं पाहिजे. आपण नेहमी कसं असलं पाहिजे? इतरांबद्दल आपल्यामध्ये नेहमी चांगले विचार असले पाहिजे. आपण आपल्या मनाने चांगला विचार केला पाहिजे, सगळ्यांचं चांगलं होईल असं आपल्यामध्ये मैत्री भावना असली पाहिजे. आणि नेहमी आपण आपल्या ह्या मनाने सुद्धा चांगलेच कर्म केले पाहिजे. आपल्याच्याने जर कुणाचं चांगलं करता येत असेल तर आपण ते चांगलं केलं पाहिजे, परंतु कुणालाही वाईट मार्गावर आपण न्यायचं नाही किंवा कुणाचा अपमान करायचा नाही. आपल्याला कुणाचा अपमान करण्याचाही आपल्याला अधिकार नाही. म्हणजेच मनसुचिता, काया, वाचा आणि मनाने नेहमी आपण कुशल कर्म केले पाहिजे. आता अधम्म म्हणजे काय?
आता अधर्म, दैवी चमत्कृतीवर विश्वास ठेवणे म्हणजे अधर्म आहे. कुठल्याही ईश्वर, आत्मा, परमात्मा ह्या कुठल्याही गोष्टीवर आपण विश्वास ठेवायचा नाही. आपण जर कुठले कशाला तर काहीतरी म्हणून आपण जर काही केलं, आपण नुसतं झोपूनच राहत, आपले कामं होतील का? नाही होणार. आपण अभ्यासच नाही केला तर आपण पास होऊ का? नाही होणार. म्हणून कुठल्याही याच्या ईश्वरावर वगैरे आपण विश्वास करायचा नाही. काल्पनिक अनुमानावर विश्वास ठेवणे हा सुद्धा काय आहे? अधर्म आहे. नेहमी कल्पना करत बसलं, हे असं होईल का, ते तसं होईल का, मग हे केल्यानं ते होईल का, ते केल्यानं ते होईल का, असंच आपण नेहमी करत बसलो तर आपला काही फायदा होईल का? नाही, व्यर्थ वेळ निघून जाईल. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? प्रयत्न करायचा आहे. तर बुद्धाचा धम्म काय शिकवतो? अत्त दीप भव. हे बुद्धाने सांगितलेलं आहे की तू तुझा दीप बन. तू जर मेहनत केली तरच तुला सगळ्या काही गोष्टी भेटतील, तू मोठा होशील आणि चांगलं कुशल कर्म कर. आता बुद्धाचा धम्म हा बुद्धिवाद शिकवतो, दैवी चमत्कृतीचे खंडन करतो. आता भगवान बुद्धाने ईश्वराचे अस्तित्व नाकारले आहे. ईश्वराने हे जग निर्माण केलेले नाही, हे जग उत्क्रांत झालेले आहे, विकास पावलेले आहे, हे वैज्ञानिकांनी सांगितलेले आहे. आणि ईश्वरावर विश्वास ठेवणे म्हणजेच हा अधर्म आहे. आता धर्मग्रंथाचे केवळ पठण करणे हा सुद्धा अधर्म आहे. आता नुसतं आपण कुठल्या गाथा आहेत, नुसत्या तोंडपाठ आहे, परंतु त्याचा अर्थच माहीत नाही किंवा त्यानुसार आपण आचरणच करत नाही, ते काय कामाचं आहे? काहीही कामाचं नाही. नुसतं धम्मग्रंथ आहे, ते नुसते आपण पाठच केले, वाचूनच दाखवले, पण ते लोकांना आपण शिकवतो धम्म काय आहे, आपण कसं वागलं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे. तर आपण जेव्हा इतरांना शिकवतो तर आपण तसं अगोदर असलं पाहिजे, अगोदर आपण चांगलं असलं पाहिजे, आपण अगोदर तसं पालन केलं पाहिजे, आचरणात आणलं पाहिजे की स्वतः आधी शहाणं झालं पाहिजे आणि नंतर इतरांना शहाणपण शिकवला पाहिजे. आणि आपल्या धम्मामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे शील. तर आपण शीलाचं पालन केलं पाहिजे. प्रज्ञा, शील, समाधी, तर ह्या तीन तत्वाचा आपण सांगड घालून हा आपला बौद्ध धम्म आहे आणि त्यानुसार आपण वागलं पाहिजे. आता काल्पनिक अनुमानावर आधारलेला धर्म अधर्म आहे. कुठल्याही गोष्टीची आपण कल्पना केली नाही पाहिजे. आता सदधम्म म्हणजे काय? आता मनाची मलिनता दूर करणे हे सदधर्म. आता पहिलं कार्य, दुष्ट विचारापासून दूर राहणे म्हणजे सद्धम्म होय. कधीही माणसाच्या मनामध्ये दुष्ट विचार, दुष्ट भावना आली नाही पाहिजे. प्रत्येक आपला बुद्धाचा धम्म असा आहे की आपण गोल फिरतो आणि तिथेच होतो. जसं माणसाने शीलवान असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं शील आहे. आपण शील, प्रत्येक खोटं बोलायचं नाही, व्यभिचार करायचा नाही, चहाडी चुगली करायची नाही, हे सगळं शील येतं याच्यामध्ये. तर आपण शीलवान असणं गरजेचं आहे. हाच सदधम्म आहे. आता माणसाने माणसासोबत कसं वागलं पाहिजे? चांगलं वागलं पाहिजे, माणुसकीने वागलं पाहिजे. आता पोकळ पांडित्य नसणे म्हणजे अहंभाव नसणे हे सद्धम्म होय. मनुष्य कितीही विद्वान असला तरी त्या व्यक्तीने इतरांचा तिरस्कार करू नये.
आता मी खूपच मोठी आहे असं म्हटलं तर चालेल का? नाही चालणार. तर तसं मिरवायचं नाही. आपल्याला कोणीतरी चांगलं म्हटलं पाहिजे, त्याच्यासाठी मोठेपणा करायचा नाही आणि इतरांचा तिरस्कार करायचा नाही. स्वतःला मोठे समजायचे नाही. हाच सदधम्म होय. आता प्रज्ञेची आवश्यकता मानणे म्हणजे सद्धम्म आहे. आता प्रज्ञेशिवाय ज्ञान हानिकारक आहे. प्रज्ञा आहे तिथे शील पाहिजे आणि प्रज्ञा हीच काय आहे? सदधम्म आहे. प्रज्ञेची आवश्यकता मानणे सद्धम्म म्हणजे प्रज्ञेशिवाय ज्ञान हानिकारक आहे. आता शिलाची आवश्यकता मानणे म्हणजे सदधम्म होय. शील हा प्रारंभ आणि शील हा शेवट आहे. अगोदरच सांगितलं की शील सगळ्यात महत्त्वाचं आपल्या धम्मामध्ये काय आहे तर शील. तर माणूस हा शीलवान असला पाहिजे, चारित्र्यवान असला पाहिजे. आता शील म्हणजे सदाचार, नीतिमत्ता, सर्व कल्याणाचे उगमस्थान म्हणजे शील आहे. प्रज्ञेबरोबर शील असले पाहिजे, तोच सदधम्म आहे. आता करुणेची आवश्यकता मानणे म्हणजे सद्धम्म आहे. आता करुणा म्हणजे दुसऱ्यांबद्दल आपुलकीची, प्रेमाची भावना असणे. आपण इतरांबद्दल सुद्धा आपल्यामध्ये काय असतं, दुश्मन जरी असला, आता एखादा माणूस आला, आपल्याला त्याचं पटत नाही, आपल्याकडे आला किंवा कुठेतरी कार्यक्रम आहे तिथे येऊन बसलं, हे उगाच आलं असं म्हटलं पाहिजे का? नाही. तो इथे येऊन ती व्यक्ती कुणी बाई असेल, माणूस असेल, ती सुधारेल, तसं आपलं मन असलं पाहिजे. बाबा बरं झालं ही व्यक्ती इथे येऊन बसली, ही इथे चार गोष्टी चांगल्या ऐकून धम्मानुसार आचरण करेल, जे काय ते असेल वाईट, त्याचे दुष्ट काही विचार असतील तर ते त्याचे निघून जातील, अशी आपली काय असली पाहिजे, भावना असली पाहिजे. आता मैत्रीची आवश्यकता मानणे म्हणजे सद्धम्म. धम्म जेव्हा करुणेपेक्षाही मैत्रीचे महत्त्व अधिक प्रतिपादतो तेव्हा तो सद्धम्मरूप पावतो. आता प्रज्ञा, शील आणि करुणा या उच्च तत्वावर तथागताचा सद्धम्म अधिष्ठित आहे. आता तथागताचा धम्म हा आस्तिक नाही, तथागताचा धम्म नास्तिक सुद्धा नाही, तर तो वास्तववादी आहे. म्हणून धम्मामध्ये अंधश्रद्धेने नव्हे तर प्रज्ञेने, भीतीने नव्हे तर नीतीने, क्रूरतेने नव्हे तर करुणेने आचरण केले पाहिजे. बुद्ध धम्माचा मुख्य उद्देश आहे तर मानवाचे कल्याण करणे हा आहे. नमो बुद्धाय, जय भीम.